शिरोळ येथे गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असून येथील सजीव देखावे पाहण्यासाठी शिरोळ आणि परिसरातील आबालवृद्धांनी रात्री उशिरापर्यंत गर्दी केली आहे. इथल्या बाल शिवाजी मंडळानं ऑपरेशन सिंदूर हा सजीव देखावा सादर केलाय, तर जय भवानी मंडळ यांनी शौर्यगाथा पन्हाळगडाची, हनुमान तालीम मंडळानं छावा असे देखावे सादर केले आहेत. इथल्या अनेक मंडळांनी सामाजिक प्रबोधन, ऐतिहासिक, भारतीय जवान, देशसेवेपर विनोदी देखावे केले आहेत. गुरुवारपासून येथील मंडळांचे सजीव देखावे खुले झाले असून घरगुती गणेश विसर्जनापर्यंत देखावे पाहण्यासाठी खुले राहणार आहेत. तसेच शहरातील अनेक विविध मंडळांनी गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना केली असून आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे. लाईव्ह मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.